नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पूर्णपणे पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर इथे कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते इथे पाहणार आहोत. आणि या प्रकारे मी जी कटोरी वाढवून दाखवणार आहे, तुम्ही जर कुठल्याही मापाची कटोरी वाढवली तर अजिबात चुकणार नाही. कितीही हेवी साईजचा ब्लाऊज असो तरीही चालेल, अजिबात कटोरी इथे चुकणार नाही. माझ्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवून पाहिलात तर, जर तुम्ही बाहेरचेही ब्लाऊज घेत असाल तरीही चालेल, पण या पद्धतीने कटोरी एकदा वाढवून पहा. कारण हा माझा जो व्हिडिओ आहे असा व्हिडिओ तुम्हाला याआधी कधीही कोणीही दाखवलेला नसेल अशी असं मला वाटत आहे, म्हणून मी तुम्हाला या प्रकारचं क कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता याचं कटोरी वाढवायची कशी तेही सविस्तर दाखवते. इथे मी कटोरीचा जो पॅटर्न आहे तो एक एक करून कट करून घेतलेला आहे आणि आता हा जो मधला निघलेला कटोरीचा भाग आहे तो कशा पद्धतीने वाढवायचा तोही मी इथे सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, इथे हा जो पेपर आहे मी कटोरी वाढवण्यासाठी घेतलेला आहे आणि इथे कटोरी ठेवायची आहे. कटोरी तुम्ही तिरकी सरळ कशीही ठेवा पेपरवरती चालेल, फक्त ज्या साईडला गळा आलेला आहे तर गळ्याच्या समोरच्या साईडला थोडासा एक्स्ट्रा पेपर हवा आहे. बघा मी कसं ठेवलेलं आहे, कुठल्या साईडला जास्तीचा पेपर आहे कुठल्या साईडला कमी पेपर आहे तर तेही तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुमच्या पूर्ण व्यवस्थित लक्षात येईल की आपण कटोरी कशी ठेवायची. इथे पेपर कसाही घ्या चालेल, फक्त कटोरी पिसावरती मांडताना तिरक्या कापडामध्ये मांडणं फार आवश्यक आहे आणि तिरकं कापड कसं हेही तुम्हाला समजणं फार आवश्यक आहे. तर बघा इथे आपण क्रॉसपट्टीचा जसा तिरका शेप देतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला तिरकी एक लाईन टाकून घ्यायची आहे. बघा मी इथे साध्या पेन आणि पट्टीने तुम्हाला लाईन टाकून दाखवते. या पद्धतीने आपण इथे लाईन टाकून घेतलेली आहे. आता जी लाईन टाकलेली आहे त्या लाईनवरती आपल्याला अडीच इंच पुढे यायचं आहे. दोन पॉईंट पाच, अडीच म्हणजेच दोन पॉईंट पाच. ज्यांना अडीच समजत नसेल त्यांच्यासाठी दोन पॉईंट पाच, ज्यांना दोन पॉईंट पाच समजत नसेल त्यांच्यासाठी अडीच. तर इथे बघा जशी सरळ लाईन होती तशी इथेही मी सरळ लाईन टाकून घेतलेली आहे आणि इथे फक्त अर्धा इंच वाढवलेलं आहे, म्हणजे झिरो पॉईंट पाच वाढवलेलं आहे. बघा इथे झिरो पॉईंट पाच मी इथे वाढवलेलं आहे. आता या साईडला बघा, वरच्या साईडला पाव इंच म्हणजे एक दोन तीन रेषा किंवा दोन तीन रेषामधले दोन जे गॅप आहेत ते दोन गॅप आपल्याला हवे आहेत. इथे बघा इथे फक्त दोन गॅप आपल्याला हवे आहेत. फार फार तर मी तुम्हाला डॉट टाकते, तीन डॉट टाकलेले आहेत. बघा एक जो आहे मेन पॉईंटवर डॉट आहे आणि दोन डॉट बाहेर दिसतील. बघा इथे सेम त्याच पद्धतीने दोन डॉट बाहेर आलेले आहेत आणि एक मेन पॉईंटवर. तर इथे पाव पाव इंच मी वाढवलेलं आहे. आता हा भाग बघा, जिथपासून अर्धा इंच आणि पाव इंच वाढवलेला आहे त्याचं सेंटर घ्यायचं आहे. इथे अंदाजे घेतलं तरीही चालेल. आणि इथे या पद्धतीने थोडंसं सुईच्या टोकासारखं बाहेर येते. इथे पाव इंच भाग वाढवायचा आहे, जास्त वाढवू नका. इथे बघा मी तुम्हाला दाखवते, पाव इथे इंच घेतलेला आहे, इथे पण पाव इंच घेतलेला आहे. दोन्हीही जागेवरचे जे माप आहेत आपण फक्त पाव इंच घेतलेली आहेत. आता इथे ही लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघा इथे मी लाईन टाकून घेत आहे व्यवस्थित. आता आपला कटोरीचा जवळपास पूर्ण भाग इथे वाढून झालेला आहे. आता थोडंसं राहिलेलं आहे. आता जिथे अर्धा इंच आणि अडीच इंच वाढवलेला आहे इथे टेप ठेवायचा आहे या पद्धतीने आणि त्याचा मध्य किती येतो तर चार येतो. इथे या पद्धतीने खून करून घ्यायची. जर तुम्हाला मध्य समजत नसेल तर या पद्धतीने टेप फोल्ड करायचा आणि इथे अशी खून करून घ्यायची आहे. आणि इथे दीड इंच खाली सरळ खाली यायचं आहे, दीड इंच. बघा इथे एक पॉईंट पाच इंच मी खाली आलेली आहे आणि इथे या पद्धतीने अशी लाईन टाकून घेऊयात. बघा इथे मी लाईन टाकून घेत आहे. या प्रकारे इथे मी लाईन टाकून घेणार आहे. बघा दोन्हीही लाईन मी टाकलेले आहेत. आता इथे मी कात्रीच्या मदतीने तुम्हाला कटिंग करून व्यवस्थित दाखवणार आहे. अशी परफेक्ट ही कटोरी बसते, खूप परफेक्ट अशी कटोरी इथे बसल्या जाते. अजिबात गळा लहान मोठा होत नाही, कटोरी ताणल्यासारखी ओढत वाटत नाही, कुठं ओढल्यासारखी खेचल्यासारखी. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवली तर अजिबात वाटत नाही मैत्रिणींनो. तर बघा आता इथे या प्रकारे मी जिथे वाढवलेले भाग आहेत त्याच्या बाहेरून कटिंग केलेला आहे, अजिबात आतला भाग कुठेही मी घेतलेला नाहीये. तर बघा इथे आता कुठले टक्स किती द्यायचे तेही तुम्हाला दाखवते. इथे मी चिकटपट्टीने जोडून घेतलेलं होतं. आता हा भाग बघा, हा गळ्याकडचा भाग आणि खालचा भाग जो आहे जॉईंटचा, तर ते मी एकमेकांवरती ठेवलेले आहेत. आता इथे दीड इंच आपल्याला घ्यायचं आहे खालच्या साईडला आणि इथे आपण पाठीमागच्या साईडने करू, समोरून खराब दिसेल. इथे दीड घेऊयात आणि इथे आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. इथे मी एक या पद्धतीने लाईन टाकली आणि त्यानंतर अशी एक खून केली. बघा कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे. इथे मी समोरच्या साईडनेही तुम्हाला दाखवते फोल्ड करून. तर बघा या प्रकारे आपली कटोरी वाढवलेली आहे. कटोरीचा पफही किती सुंदर येत आहे ते बघा. इथे मी एक टाचणी लावून दाखवते आणि इथे मैत्रिणींनो बघा तुम्ही कटोरी किती सुंदर झालेली आहे. आता कटोरी तुम्हाला मोजून दाखवते आपल्याला किती हवी होती. तर आपण सव्वा पाचची कटोरी काढली होती. इथे शिलाई मार्जिन सोडू आणि इथे पूर्ण हा भाग मोजून घेऊयात. तर बघा, इथे हा भाग मोजलेला आहे, पूर्ण सव्वा पाच कटोरी भरलेली आहे. आणि हा पेपर असल्यामुळे फ्लेक्झिबल नाही, कपडा आहे तो फ्लेक्झिबल असतो, तर आपल्याला शिलाई मार्जिन पुढचा कपडा इथे इझिली मिळून जातो. म्हणजे बघा, इथे असंच जर डायरेक्ट टेप ठेवला तर सव्वा पाचची इथे कटोरी भरलेली आहे. याच प्रकारे तुम्हीही ड्राफ्टिंग करून घेणार आहात. एक तरी ब्लाऊज या पद्धतीने शिवून पहा. श्री स्वामी समर्थ.